चांदोरे गावदेवी मंदिराचा पर्यटन विकास अंतर्गत सुमारे 1 कोटी 50 लाख रुपये खर्च करून होणार जीर्णोद्धार. माणगाव तालुक्यामधील गोरेगाव विभागातील चांदोरे येथील पुरातन गावदेवी मंदिराचा पर्यटन विकास अंतर्गत 1 कोटी 50 लक्ष रुपये खर्च करून जीर्णोद्धार व सुशोभीकरण होणार आहे. यावेळी मार्गदर्शन करताना आमदार भरत शेठ गोगावले यांनी सांगितले की या भागासाठी आपण कोट्यवधी रुपयांचा निधी आणून विकास कामे केली आहेत. तसेच चांदोरे येथे रस्त्याच्या लगत असलेल्या शिवकालीन तलाव, पुरातन तलाव देखील कोट्यवधी रुपये खर्च करून सुशोभीकरण होणार आहे. त्याचे देखील काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्यटनाला चालना देखील मिळणार आहे. तसेच उर्वरित कामे देखील आपण लवकरच पूर्ण करू. तुम्ही फक्त 5 वर्षातून एकदा आम्हाला निवडून द्यायचे आहे. बाकी 5 वर्ष आम्ही तुमची विकास कामे करण्यासाठी कटिबद्ध आहोत. त्याची तुम्ही काळजी करायचे कारण नाही, असे उपस्थित ग्रामस्थांना सांगितले आहे. यावेळी अरुण चाळके, प्रमोद घोसाळकर, राजीव साबळे, निलिमा घोसाळकर, विपुल उभारे, सुरेश महाडिक, रमेश मोरे, महेंद्र मानकर, सीताराम उभारे, राकेश तुपट, महेंद्र तेडगुरे, सुजित शिंदे, रामभाऊ मस्कर, प्रकाश गोरीवले, शरीफभाई हरगे, चेतन मोरे, तालुक्यातील शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला भगिनी, मुंबईकर मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, AS Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.